नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. आपण या अंदाजाबरोबरच अनेक सगळ्या जिल्ह्यांच्या स्थानिक वातावरणाच्या पावसासंदर्भात हा मान्सून, परतीचा मान्सून या भागातले गुंतून राहिलेला होता, तो जाणार आहे. उद्या सकाळपासून तो निघून जाईल. पण गेल्याच्या नंतर सुद्धा जिथे पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाली आहे या ओलसरपणामुळे कुठे स्थानिक वातावरणाची भीती आहे का हे देखील पाहूयात. मराठवाड्याची स्थिती ही उद्यापासून कशी असेल हे देखील पाहूयात. चक्रीवादळ संदर्भात बरेचसे अपडेट येत गेले, त्याचा महाराष्ट्रातील कुठल्या भागावरती प्रभाव होईल हे सुद्धा पाहूयात. आणि विशेषतः 7 ऑक्टोबर पासून ते दिवाळीपर्यंतचा अंदाज या व्हिडिओच्या अंदाजामध्ये घेऊयात. तर व्हिडिओला शेवटपर्यंत जोडे जा लाईव्हच्या माध्यमातून. आणि एक विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा. 2 वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय, तर ह्या चॅनलचे 100K subscriber पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे, ते आपल्याला करायचे आहेत. आजच्या दिवस असलेला हा पाऊस उद्या काय कुठल्या भागांमध्ये 7 ऑक्टोबरला प्रभाव टाकेल या संदर्भात देखील बघा. उद्या मालेगाव ते धुळे पट्ट्यामध्ये पावसाचे चान्सेस पुन्हा आहेत. धुळेच्या भागामध्ये स्थानिक वातावरणाचा आभाळाची गर्दी जास्त प्रमाणात येताना दिसते आहे. या वातावरणासंदर्भात हा अंदाज बघा. उद्या वैजापूरच्या सुद्धा काही तुरळक भागांमध्ये म्हणजे 7 ऑक्टोबरला पाऊस येण्याचे चान्सेस आहेत. थंडी संदर्भातही बोलतो, थोडं ऐकून घ्या. अहिल्यानगरमध्ये सुद्धा उद्या ठिकठिकाणी स्थानिक वातावरणाचं आभाळ खूपच बनणार आहे, त्यामुळे काही मोजक्या भागांमध्ये हा पाऊस पडू शकतो किंवा सावली धरून काही ठिकाणी आभाळ हे राहू शकतं. पुणे, कोकण किनारपट्टी, मुंबईच्या एरियामध्ये तर काही ठिकाणी जास्त पावसाची रेलचेल पाहायला मिळू शकते. पाऊस मात्र अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नांदेड पट्ट्यातनं तसेच लातूर, जालना, बीड परिसरातनं निघून जातोय. पण या भागामध्ये पुन्हा परत स्थानिक वातावरणाची भीती आहे, त्या संदर्भातही बोलूयात. 7 ऑक्टोबरचा पाऊस अहिल्यानगरच्या नेवासा पाथर्डी पट्ट्यामध्येच तसेच पुणे कडाष्टीच्या काही मोजक्या भागांमध्ये आगमन करतोय आणि कोकण किनारपट्टी तो वरच घेतोय. अशा संदर्भातचा उद्याचा 7 ऑक्टोबरचा पाऊस आहे. त्याचप्रमाणे 8 ऑक्टोबर संदर्भात जर बघितलं आपण तर 8 ऑक्टोबर ही तारीख सुद्धा वातावरणामध्ये मोकळी ठेवणार आहे. वातावरणाच्या बाबतीत इथे महाराष्ट्रातल्या जवळपास 80 ते 90% भागांना उघाड देईल, पण आता पाऊस जास्त झालाय त्यामुळे काही ठिकाणी ढग जमा होऊन त्याच भागांमध्ये पाऊस होऊ शकतो. आपण फक्त त्या जिल्ह्यांची माहिती घेऊयात. सगळ्यात महत्त्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात, पण ते लाईकच्या माध्यमातून कळतं की 2000 शेतकऱ्यांना ते आवडतात. तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ते मेसेज पोहोचतो. मित्रांनो, पुणे किंवा अहिल्यानगरची जी काही श्रीगोंदा साईड आहे, पुण्याचे काही परिसर आहेत, इथेच हा पाऊस मर्यादित काळासाठी 20% कॅपॅसिटीनुसार आहे. आणि छत्रपती संभाजीनगर ते जालना शहराच्या आसपासच्या काही गावखेड्यांना हा पाऊस होऊ शकतो. अन्यथा धुळे, मालेगाव, नाशिक क्षेत्र ते इकडे नागपूर, चंद्रपूर, गोंदिया हा पाऊस ह्या 8 तारखेला किंवा 8 ऑक्टोबरला तो नाहीये. मात्र 9 ऑक्टोबरला पावसाची क्रेज काही भागांमध्ये पुन्हा वाढते आहे, त्या भागांचा आपण आढावा घेऊया. मित्रांनो, ह्या 9 ऑक्टोबरला महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यांना पाऊस कमी राहील. फक्त 2-3 जिल्हे असे आहेत ज्यामध्ये सातारा, कोल्हापूरचा तुरळक भाग आणि नांदेड, यवतमाळ, हिंगोलीचा तुरळक भाग म्हणजे 30% ते 30%ही नाही आहे, जसं काल परवा दिवशी झालंय, फक्त 10% हा पाऊस राहील, कारण की हा 2-3 जिल्ह्यांचा पाऊस आहे आणि तोही 1-2 तालुक्यांना आहे. बाकी पूर्व विदर्भातला नागपूर, चंद्रपूर, गोंदिया 7लाही मोकळा आहे, 8लाही मोकळा आहे आणि 9 तारखेला सुद्धा मोकळा आहे. आणि ॲप संदर्भातही बोलतोय, माझं ॲप प्ले स्टोअरला आलंय, फक्त काही लोकांना ते दिसत नाही, काहीतरी बग आलाय त्याला. युवराज सर, आपण ते पुन्हा एकदा चेक करून बघूयात आणि त्या ॲपमध्ये काय काय आहे ते देखील व्हिडिओच्या शेवटी आपण बघूयात. 10 तारखेसंदर्भात सांगायचं म्हटलं तर सायक्लॉनिक सिस्टीम म्हणजे अरबी समुद्राकडनं वेगाने येणारे चक्रीवादळ हे भारताच्या पृष्ठभागामध्ये येऊस तर ते थांबणार आहे, कमी होणार आहे, पण त्याचे पडसाद काही जिल्ह्यांना म्हणजे दक्षिणी महाराष्ट्राला थोडे वाढते आहे, त्याबद्दलही बोलूयात. तर मित्रांनो, 10 तारखेचा पाऊस खानदेशमध्ये नाहीये, मराठवाड्यामध्ये फक्त लातूर आणि नांदेडच्या दक्षिणेकडील भागात राहील, सोलापूरमध्ये देखील तुरळक ठिकाणी राहील, कोल्हापूर बऱ्याच ठिकाणी, सांगली, बेळगाव, कर्नाटकामध्ये हा मान्सून असणार आहे. त्यामुळे ह्या जवळच्या जिल्ह्यांना तो दरवर्षी का होईना ह्या दिवाळीच्या पिरियडमध्ये परेशान करतो. पण ही तारीख आहे 10 ऑक्टोबर. मराठवाडा मोकळा असेल, फक्त नांदेडचा आणि लातूरचा तुरळकच भाग, जसं की देवगुरु साईड असेल, लोहा साईड असेल किंवा निलंगे पट्टे असतील, अंबाजोगाईचा तुरळक भाग असेल, सोलापूरचा पश्चिमेकडील सांगोला, अक्कलकोट, माढा ह्या भागांचा समावेश आहे. बाकी महाराष्ट्र 10 तारखेला मोकळा असेल. प्रत्येक तालुक्याचा आढावा बघा. 11 तारखेला सायक्लोनिक सिस्टीममुळे पावसाचा जोर हा वाढणार आहे. त्यामध्ये परत कोल्हापूर, सिंधुदुर्ग, कोकण किनारपट्टी, साताऱ्याचा समावेश आहे. पुण्यामध्ये मात्र मोजक्या ठिकाणी असेल 11 तारखेला. सोलापूरच्या आणि सांगलीच्या बऱ्याच भागांमध्ये सर्वदूर सारख्या पावसाची नोंद होऊ शकते. पावसाची क्रेज काही ठिकाणी दमदार तर काही ठिकाणी मुसळधार देखील होऊ शकते, पण याच्यामध्ये मुसळधारीचापणा ही या कोल्हापूरच्या रडारवरती जास्त असेल. त्यामध्ये लातूर तुरळक ठिकाणी, बाकी महाराष्ट्र मोकळा असेल. विदर्भालाही या 10 ते 11 म्हणजे 7 पासून 11 पर्यंत तरी विदर्भ कोरडा आहे. पुढे देखील काय होते बघूयात. 12 तारखेपासून पावसाचा जोर हा आणखीन वाढणार आहे. सिंधुदुर्ग, कोकण किनारपट्टी, कोल्हापूर आणि बेळगाव फक्त याच भागांमध्ये. धाराशिवमध्ये तुरळक ठिकाणी आणि लातूरमध्ये तुरळक तुरळक म्हणजे हा पाऊस स्थानिक वातावरणाचा धरूयात. आणि विशेषतः 13 तारखेला महाराष्ट्रातल्या दक्षिणेकडील भागांमध्ये म्हणजे कोकण किनारपट्टीच्या अनेक भागांमध्ये अतिवृष्टीचा इशारा असेल. कोकण किनारपट्टी, सांगली, धाराशिव या भागातही अनेक ठिकाण आहे, पुणे परिसरातही आहे. बीडच्या पश्चिमेकडील कडाष्टीपर्यंत अहिल्यानगरच्या दक्षिणेकडीलची मजल राहू शकते. ही मजल 4-2 गाव वाढते असेल, 5-50 गाव वाढते असेल किंवा कमीही होऊ शकते, यामध्ये बदल होऊ शकतो, कारण की हा 13 तारखेचा पाऊस असेल. बाकी खानदेश, विदर्भ आणि मराठवाडा या पावसाच्या रडारवरती फक्त बीड जिल्हा येत आहे.
नक्कीच तर अशा पद्धतीची ही क्रेज आहे. एकंदरीत चित्र मॉडेलनुसार असं आहे मित्रांनो. दिवाळीच्या पावसावरती परिणाम होणार आहे, त्यामध्ये सर्वदूर किंवा सगळीकडेच तो पाऊस पडणार नाही. त्यामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी एकंदरीत सगळ्यांनीच धाक धरायचं काही काम नाही. याच्यामध्ये बहुतांश ठिकाणी खानदेश मोकळा जाऊ शकतो, विदर्भही मोकळा जाऊ शकतो, पण ह्या दिवाळीतल्या पावसामध्ये दक्षिण महाराष्ट्र झोडपण्याचा अंदाज आहे. ज्यामध्ये मराठवाड्याचे सुद्धा काही 4-2 जिल्हे येण्याचा अंदाज आहे, पण त्या अंदाजासाठी आपल्याला अजूनही 2 दिवस बाकी आहे. म्हणजे या अंदाजाची पूर्ण परीक्षा घेऊनच आपण 9 ऑक्टोबर रोजी संध्याकाळच्या वेळेला येणाऱ्या तारखेचा अंदाज घेऊयात. मित्रांनो, गरमी संदर्भात आणि थंडी संदर्भात ही अपडेट आपण पाहूयात की गरमीची जी काही लेवल आहे ही आता मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, विशेषतः खानदेशचे सर्व जिल्हे 1 नंबरला असतील. खानदेशच्या सध्याच्या काळाच्या गरमीपेक्षा येणाऱ्या 10 आणि ऑक्टोबरच्या गरमीमध्ये प्रचंड प्रमाणात वाढ होते. ही दिवाळीपर्यंत गरमी अतिशय भयंकर असणार आहे. ही गरमी मात्र दिवसा दिवस मावळेपर्यंत तर काही ठिकाणी सकाळच्या 10 वाजल्यापासून पुढे रात्रीच्या 7 वाजेपर्यंत राहणार आहे. आणि थंडीची अपडेट जर बघायला गेली तर नाशिक क्षेत्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये संध्याकाळच्या आणि सकाळच्या थंडीमध्ये 10 ऑक्टोबरपासून वाढ होणार आहे. पण याच थंडीमध्ये तो पाऊस येत असल्यामुळे परत थंडी 4-5 दिवसासाठी थांबेल. येणाऱ्या 22 ऑक्टोबरपर्यंत, मी तुम्हाला मागेही सांगितले, 22 ऑक्टोबरपर्यंत चांगली थंडी नाहीये, दिवाळीनंतरच ही थंडी जास्त होणार आहे. तर ह्या 22 ऑक्टोबरपर्यंत थंडी ही स्थिर नाहीये. दिवसा उष्णता आणि सकाळच्या आणि संध्याकाळच्या वातावरणामध्ये थोडासा गारवा 10 ऑक्टोबरपासून पाहायला मिळेल. एकंदरीत मित्रांनो, महाराष्ट्राचं चित्र असं आहे. आता विदर्भाचा धाक हा येत्या 24 तास तर म्हणता येणार नाही, कारण की आता हा वेळ संपलेली देखील आहे. आज मध्यरात्रीपासून आजच्या मध्यरात्री 2-1 वाजेपर्यंत पाऊस राहील. पहाटच्या वेळेपासून 10, 9, 10ला वातावरण गेलं की ते वातावरण पुन्हा ते बनणार नाहीये किंवा उद्याच्या दुपारपर्यंत किंवा 12-1 वाजेपर्यंत एखादून गावामध्ये अडकून राहू शकतो, पण ते उद्याच्या दिवसभरामध्ये जाण्याचा अंदाज आहे. काही ठिकाणी सकाळून गेलाय, काही ठिकाणी आजच तो कमी झालाय, असं चित्र महाराष्ट्राचं झालेलं आहे. आता विशेषतः तुमच्या कमेंटकडे वळूयात. कमेंटच्या बाबतीत आपण विचार करूयात. चला, उद्याच्या धुळेची व्याप्ती जी आहे ती जवळपास 25% आहे मित्रांनो, आणि टक्केवारीमध्ये 5% कमी होतात आणि 2% वाढू शकतात अशी ती परिस्थिती असते. आणि विशेषतः ढग हे पश्चिमेकडनं येतील, त्यामध्ये थोडे वारे देखील आहेत, त्या वाऱ्यामुळं काही भागांना तो पडणार नाही, पण आपल्याला सोयाबीन असेल ते झाकून ठेवावं लागेल आणि खळे करण्यासाठी आपल्याला 2.5 ते 3चा टायमिंग देखील मिळू शकतो. वाऱ्याचा जोर प्रचंड आहे आणि तो प्रचंड राहील देखील, कारण की अरबी समुद्रातले पूर्ण वारे या भागामध्ये येणार आहेत, त्यामुळे हा पाऊस इथे सर्व भागांना राहणार नाहीये.
जवखेडा भोकरदन ह्या भागांना तो पाणी नाहीये. जयपूरला देखील उद्याचा पाणी नाहीये. पूर्णा तालुक्यात देखील उद्या 7 तारखेपासून पाणी नाहीये. कारंजा लाडला देखील पाणी नाही, लालवाडीला देखील पाणी नाही. वैजापूरला देखील उद्या काही ठिकाणी हा पाणी होऊ शकतो. तुळजापूरला देखील 10 ऑक्टोबर 12 ऑक्टोबरचा पाणी आहे आणि उद्याचा पाणी मात्र त्या भागात नाहीये, 7 ऑक्टोबरचा नाहीये. दिवाळी पिरियडमध्ये वैजापूरच्या भागामध्ये पाण्याचे संकेत आहेत पण ते एवढ्या प्रमाणात नाही. त्यासाठी आपल्याला 2 दिवस थांबावं लागेल, कारण की एकदा शब्द दिलाय तुम्हाला बदलता येत नाही. म्हणूनच महाराष्ट्रामध्ये तुम्ही मला मोठ्या लेवलला नेऊन पोहोचलंय. अजय गोडंबे सर, वीज भट्टी उत्पादकांना एक विनंती आहे, तुम्ही पुण्या परिसरातले आहात असं मला वाटतंय, त्यामुळे तुम्हाला 13 तारखेला त्रास आहे, 11-12ला पण त्रास आहे. 10 ऑक्टोबरपासून तुमच्या भागातला त्रास होतोय. तुम्हाला दूरच्या अंदाजासाठी मला एक रिपोर्ट काढावा लागेल आणि एक तरी महिन्याचा तुम्हाला अंदाज तो मी देण्याचा प्रयत्न करेल. सांगली जिल्हा, सांगली जिल्ह्याच्या रडारवरती पाऊस मित्रा 10 तारखेचा सरळ सरळ सांगायचं म्हटलं तो आहेच. 9 तारखेचा जर आपण पाऊस पाहिला तो कमी प्रमाणात आहे, पण 10 तारखेचा पाऊस आपल्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी आहे. त्यानंतर आपल्या भागाला 12 आणि 13 तारीख जास्त पावसाची राहणार आहे. 13 तारीख तर सर्वाधिक जास्त पावसाची नोंद होईल सांगली जिल्हा. सिल्लोड परिसराला उद्याचा पाणी नसल्यास जमा आहे, कुठे मोठे तो पाऊस होईल. त्यानंतर परिस्थिती बघूयात. जिंतूर परभणी उद्यापासून तुमचा म्हणजे 7 ऑक्टोबरपासून धाक तुमचा कमी होतोय, झाल्यास जमा आहे. आणि मित्रांनो पाऊस गेल्याच्या नंतर सुद्धा एखाद्याच ठिकाणी सटकारा पडला तर पडला, कोणत्या तारखेला, 9 आणि 10 तारखेला, तोही सांगितलंय. पश्चिम महाराष्ट्र नक्कीच बालाजी शिंदे सर धन्यवाद. आणि एक विनंती तुम्हाला आहे सगळ्या मित्रांना, माझं कौतुक हे माझ्या अभ्यासाला नुकसान ठरणार आहे. माझं जर कुठे चुकत असलं नकळत कळत, कारण की मी आता शेतकऱ्यांची बाजू घेऊन भाषणं वगैरे करतोय बाहेर जाऊन, त्यामुळं चुकलेल्या गोष्टी तुम्ही झाकून ठेवू नका. एखाद्या जिल्ह्याचा अंदाज जर सरळ सरळ चुकला असला डायरेक्टली तोंडावरती कमेंटमध्ये करायचं आहे आणि त्या सांगायचं आहे आमच्या ह्या जिल्ह्याकडे तुमचं दुर्लक्ष झाल्यामुळे थोडं मागं पुढे होते, तर असं देखील सांगा. माझ्या दृष्टिकोनातून माझ्याकडनं कुठं मागं पुढे झालं नाहीये. मी तुम्हाला जसं 5-6ला पाऊस सांगितला त्या पद्धतीने झालाय, ज्या पद्धतीने 40 ते 50%, 30 ते 40% भागांना सांगितलंय त्यापेक्षा तो थोडा शिल्लक झालाय आणि मी फक्त जोरदारच सांगितला होता, तो ढगफुटी सदृश देखील झालाय. ह्या चुका मला देखील मान्य आहेत, पण तुम्हाला त्या पलीकडे सुद्धा सांगितले तुम्हाला ही 2-3 दिवस सतर्क राहावं लागेल. तुम्ही 7 तारखेनंतर कामे करू शकता हे तुम्हालाही सांगितलं आहे. भगवान आव्हाड सर लाईव्हचा टाइम बदलला नाहीये, शेतातलं काम भरपूर होतं, थोडा थकवा आलता म्हणून जसं लवकर घ्या नक्कीच. आणि मी एक असा व्यक्ती बनण्याचा प्रयत्न करतोय की मला तुमच्या भाषेमध्ये समजून सांगायचंय. तर इथे मॉडेल नकाशा दिसतोय, इथे इंग्रजीमध्ये देखील शब्द आहेत, ते तुम्हाला बोललो सायक्लॉनिक सिस्टम वगैरे त्या देखील आहे.
मानवत परिसराचा देखील धाक 9 तारखेला वाढेल थोडा. 9 तारखेला 7ला आणि 8ला बिनधास्त कामे करा. 9 तारखेला थोडा पाऊस येऊ शकतो, तो सर्वदूर नाहीये, पण तिथून पुढे तुमची अडचण कमी कमी होत जाईल. पण एक विनंती मात्र मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना आणि दक्षिण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आवर्जून करेल, त्यामध्ये लातूर जिल्हा, नांदेडचा इकडला कुठला दक्षिणेकडील भाग, धाराशिवचा धाक आणि सांगली सोलापूरचा धाक, हा धाक मात्र निरंतर दिवाळी होईपर्यंत थोडाफार थोडाफार राहू शकतो. हा आहे आपला लाईव्ह जिंदाबाद, त्यामध्ये चिंता करू नका, पण ही परिस्थिती आहेच. मित्रांनो, माझी गरज उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपणास पडणार आहे किंवा मला तुमची गरज देखील आहेच, कारण की यंदाच्या उन्हाळ्यामध्ये बोलू नये पण बोलावं लागतंय, थोडा गारपिटीचा इशारा मॉडेलनुसार व्यक्त होतो आहे. त्या संदर्भात आधीच ओला दुष्काळ आहे, त्यात गारपिटीचे इशारा देणं देखील माझ्या व्यक्तीने चुकीचं ठरेल. त्याचेही रिपोर्ट आपल्याला दिवाळीच्या आधीच काढायचे आहेत, पण ते रिपोर्ट द्यावेत की न द्यावेत हे तुमच्या कमेंटनुसार मला त्याच्यामधनं मांडणी पाहिजे आहे. मालेगाव जर आपल्या नाशिक क्षेत्रातला असेल तर उद्या तुरळक ठिकाणी तो पाऊस होणार आहे, काही ठिकाणी सटकारे बिटकारे राहू शकतात. विठ्ठल बानुसर आपल्या भागातून पाऊस गेलाय, आपल्या गेलाय, खानदेशमधलाही गेलाय आणि 10-5% तो भाग होतोय, 10% 5% होतोय, ठीक आहे. आणि जो काही अडकून राहिला होता पूर्व विदर्भातला तोही आजपासून आलाय. नक्कीच अहिल्यानगर, कासार या भागामध्ये उद्या थोडाफार पावसाची नोंद होईल 7 तारखेला, सर्वदूरची व्याप्ती नाहीये, पण दिनांक 13ला काही ठिकाणी हा पाऊस थोडा वाढू शकतो. पण मित्रांनो काळजी करू नका, हा पाऊस सर्वदूर नाही येणारा सुद्धा. जसं पूर्व विदर्भात होता अनेक ठिकाणी, तसाच दक्षिण महाराष्ट्रातल्या सांगली सोलापूरला 12 आणि 13चा पाऊस असेल. इकडे विदर्भाला आणि इकडे पूर्व विदर्भाला आता फारसे झटके नाही आहेत. तिथे धुळ्याला सुद्धा आता फारसे झटके नाहीत, फक्त उद्याचा एक थोडासा त्रास होईल तुम्हाला काही ठिकाणी, सर्वदूर तिथेही व्याप्ती नाही आहे. जालना जिल्हा उद्या पाऊस नाही आपल्याकडे. हे बघा, रोपं टाकायला काही अडचण नाही आहे, रोपं टाकायला काहीही अडचण नाही आहे. तुम्हाला रोपं टाकण्याची तारीख मी 7 आणि 8 दिली होती मागच्या वेळेस सुद्धा. गारपिटीचा भीती आत्ता घेऊ नका, ते रिपोर्ट आपल्याला काढायचे आहेत. त्यानंतर नोव्हेंबरमध्ये तारखा निघतायत की मार्चमध्ये आणि जानेवारीमध्ये निघतात ते बघायचं आहे, किंवा ते नाहीच हे देखील पाहायचं आहे. पण या पुढच्या आठवड्यामध्ये उष्णतेचा पारा हा भयंकर असा वाढतोय. दिवाळीच्या पिरियडमध्ये 32 आणि 33 किंवा 34 वरती टेम्परेचर जाण्याची भीती आहे, ती बी खानदेश क्षेत्रामध्ये. आणि ज्या वेळेस टेम्परेचर 35 पार करतं आणि त्यावेळेस पावसाचं वातावरण बनतं ना, त्यामध्ये क्लाउड कव्हरिंगचा एरियानुसार तिथे गारपिटीचे इशारे असतात, हे तुम्हाला मागील काळामध्येही सांगितलंय. ज्यावेळेस रानामध्ये अतिशय भयंकर उष्णतेमुळे जमिनी हडकू लागतात, तिथे फुफुटा रस्त्यामध्ये फुफुटा देखील व्हायला तयार होते. तर अशा टेम्परेचरच्या कालखंडामध्ये येणारं आभाळ हे गारपिटीच्या रडारवरती येऊ शकतं. त्यामुळे सगळ्यांना एक विनंती आहे, गारपिटीचा रिपोर्ट येईपर्यंत गारपिटीचा धाक धरू नका.
तर जात व्हिडिओच्या शेवटी सांगतोय मी, आपल्याला एक व्हिडिओ पण दिला इंस्टाग्रामवरती आणि आपल्या फेसबुकवरती दिला आहे, शॉर्टमध्ये मॅपच्या नकाशामध्ये दिलेला आहे, तो देखील पाहण्याचा प्रयत्न करा. माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.